आज आपण Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर एका रेसिपीपासून दोन रेसिपीज तयार करणार आहोत. ह्या रेसिपीज लहान मुलांना आणि मोठ्यांना नक्की आवडतील. नक्की घरी तयार करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच ही रेसिपी जर तुम्ही घरामध्ये बनवली तर ही अशा पद्धतीची रेसिपी तुमच्या घरामध्ये नक्की सारखी सारखी करायला लावणार याची मला खात्री आहे, कारण खूपच चवीला टेस्टी ही रेसिपी तयार झालेली आहे. त्यासाठी आपण प्रोसो मिलेट घेतलेला आहे आणि अशी आप तुमच्या घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता. आपण अशा पद्धतीनं सर्व भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्या सर्व कट करून घेतलेल्या आहेत. आपण हे एक वाटी प्रोसो मिलेट दोन वाट्या पाणी घालून कुकरमध्ये मोकळं शिजवून थंड करून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये पावभाजी मसाला घातला आहे दोन चमचे, एक चमचा मीठ घातलं आणि एक चमचा लाल तिखट घातलं. आपण याच्यामध्ये मिरची घालणार नाही आहे, त्यामुळे आपण लाल तिखट आणि हा चिंच आणि लाल मिरचीचा सॉस घरामध्ये तयार केलेला आहे तो मी वापरलेला आहे. आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एका पॅनमध्ये तेल घेतलं, हे तेल तुम्ही कमी जास्त तुमच्या प्रमाणामध्ये करू शकता आणि कट केलेला कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. आणि आता आपण ज्या भाज्या सर्व कट केल्या होत्या त्या सर्व एकत्र टाकून त्यांना एक वाफ द्यायची. डाएटसाठी किंवा आपल्याला जे पौष्टिक खायचं असतं ते सर्व बेचव पद्धतीनंच खाल्लं पाहिजे असं काही नसतं. आपण डाएटच्या रेसिपीजसुद्धा इंटरेस्टिंग आणि टेस्टी तयार करून खाऊ शकतो. अशा पद्धतीच्या भरपूर भाज्या घातलेला हा Millet rice आपण तयार करत आहोत. हा आपण आता सर्व मिलेट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मिलेट्स नसतील तर रेग्युलर राईस पण राईसचा पण अशा पद्धतीने व्हेजिटेबल राईस आपण तयार करू शकतो. पण मिलेट्स जे आहेत ते आप आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात आणि आपण पौष्टिक रेसिपीज तयार करत आहोत, त्यासाठी आपण असा आपण Millet rice वापरलेला आहे. अशा पद्धतीनं एक वाफ आली आहे आणि आपला हा राईस तयार आहे. आपण हा राईस मुलांना शाळा शाळेला डब्याला देण्यासाठी सुद्धा तयार करू शकतो. अशा पद्धतीचा आपला हा राईस तयार झालेला आहे. आपण आता या राईसपासून अजून एक एक इंटरेस्टिंग लहान मुलांना आवडणारी आणि ती रेसिपी अशी आहे की जी ओळखायला पण येणार नाही की मुलांना ही मिलेटपासून बनवली आहे. ज्यांना जे मुलं जर मिलेट्सचा राईस खात नसतील तर त्यांच्यासाठी आपण ती रेसिपी तयार केलेली आहे. आपण पुढे ती रेसिपी पाहणार आहोत. आता ही जी आपण मिलेट व्हेजिटेबल मिलेट राईसची जी रेसिपी करत आहोत ती खास लहान मुलांसाठी बनवली आहे. त्यांच्यासाठी आपण तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि भातामध्ये मिक्स करून घ्यायचे.
त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ घातलं आहे. यामध्ये तुम्ही मैदा, कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता. आपल्याला हेल्दी रेसिपीज बनवायच्या आहेत म्हणून आपण डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि एक चमचा मीठ घातलं आहे. आपण ऑलरेडी भातामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आपण फक्त बटाट्यासाठी आता हे एक चमचा मीठ घातलेलं आहे आणि हे रॉक सॉल्ट वापरलं आहे. डाळीचं पीठ वापरल्यामुळे आपण वन पिंच एक छोटीशी चिमूट भरून आपण सोडा घातला आहे, फ्रूट सॉल्ट, आणि ओवा घातला एक चमचाभर. आणि आता आपण चीज किसून घेतलं आहे. लहान मुलांना चीज खूप आवडतं त्याच्यासाठी. आणि आपण बॉल तयार करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये चीज भरायचं आहे आणि बॉलवरनं पॅक करून टाकायचं आहे. अशा पद्धतीनं आपण हे सर्व बॉल तयार करून घेणार आहोत. मुलांना एखादी गोष्ट हेल्दी म्हणून जर पौष्टिक आहे, हेल्दी आहे म्हणून खा म्हणून सांगितलं तर खाणार नाही. आणि हल्ली लहान काय मोठी माणसंसुद्धा हेल्दी रेसिपींबद्दल बोलतात पण खायला मात्र तयार नसतात. त्यांच्यासाठी अशा पद्धतीचे जर अशा इंटरेस्टिंग रेसिपीज आपण तयार केल्या तर आपोआपच त्या खाल्ल्या जातात. आपण आता पोहे मिक्सरला काढलेले आहेत, एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि कॉर्नस्टार्च मध्ये पाणी घालून त्याचं लिक्विड तयार केलं आहे आणि आपले बॉल्स असे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने तयार केल्यामुळे आपण जेव्हा बॉल तळतो तेव्हा तेल त्या बॉलच्या पोटामध्ये जात नाही आणि आपले बॉल तेलकट होत नाही, एकदम हलके होतात आणि कमी तेलामध्ये आपले हे बॉल्स तळून होणार आहेत. अशा पद्धतीनं आपण हे बॉल्स तळून घेणार आहोत. ही रेसिपी घरामध्ये नक्की करून बघा, एकदम हेल्दी होते. बिलकुल ओळखायला येत नाही की हे आपण मिलेट्सचे बॉल तयार केलेले आहेत. एकदम क्रंची, क्रिस्पी, खुसखुशीत आणि आतमध्ये आपण जे चीज घातलेलं आहे त्यामुळे ते चीज आतमध्ये तळल्यामुळे इतकं मेल्ट होतं आणि खायला खूपच टेस्टी लागतात हे बॉल्स, एकदम क्रिस्पी खुस. आणि ह्याच्याबरोबर कुठली चटणी किंवा सॉसची पण गरज नाही आहे, असेच बॉल्स खायला खूप छान लागतात. आपला हा मिलेट व्हेज चीज बॉल तयार झालेला आहे, क्रिस्पी, खुसखुशीत आणि एकदम ऑइल फ्री झालेला आहे. बिलकुल तेल त्याच्या त्याच्यामध्ये आतमध्ये गेलेलं नाही आहे आणि आतमध्ये चीज पण खूप छान मेल्ट झालं आहे, त्यामुळे खायला आणि दिसायला पण एकदम टेम्पटिंग दिसतंय. आपल्या चॅनलवर अशा पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज आपण टाकलेल्या आहेत, ते व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन आपण वेगवेगळ्या फ्रूट्सच्या, मिलेट्सच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत. वेग मिलेट्सचे वेगवेगळे प्रकार आपण आपल्या चॅनलवर नेहमी टा शेअर करत असतो, ते नक्की पाहत राहा. आता घरामध्ये जर Millet rice तयार केला आणि जर शिल्लक राहिला तर काय करायचं हा प्रश्न पडणार नाही. अशा पद्धतीची जर क्रिस्पी चीज बॉल जर तुम्ही तयार केले तर भा मिलेट राईसपेक्षाही जास्ती फास्ट हे तुमचे बॉल्स घरामध्ये संपतील आणि आणि परत तुम्हाला ही रेसिपी करा म्हणून घरामध्ये घरातले सांगतील. मला खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार. एकदा घरी नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.